आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मोहोळ विधानसभेचं वातावरण चालू आहे, का वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल वाटतं यावेळेस?
आता मोहोळ विधानसभेचं वातावरण सध्या चालू आहे, पण मोहोळ तालुक्यातील हल्ली जनता सुज्ञ झालेली आहे. जनता ही विचारपूर्वक आणि कामाचा माणसालाच प्राधान्य देईल. असं स्पेसिफिक नाव किंवा याच्या मागे जनता जाणार नाही, तर जी काम करेल त्याला जनता गपचीपणे मतदान करेल.
तुमच्या ग्रामपंचायत जी आहे 10 वर्ष बरखास्त झालेली होती, त्यामुळं गावात निधी यायचा किंवा कोणी तिथं जायचं त्यांच्यापाशी निधी आणायचं असं काही म्हणजे नव्हतंच एकूण, म्हणजे नेताच गावाला नव्हता. तुम्हाला म्हणजे काय वाटतं बाबा कोण देऊ शकतं आणू शकतो निधी किंवा काय?
आता खुनेश्वर बघता तसं बाँड्रीवरचं गाव आहे, सर्व नेत्यांनी दुर्लक्षितच केलेलं गाव आहे. पण आत्ता जी नवीन ग्रामपंचायत निवडून आलेली आहे, तर त्या ग्रामपंचायतचा किंवा सदस्याचा, सरपंचाचा आणि पॅनलचा विचार करता गावातील लोक ही सुज्ञ आहेत आणि जे मेंबर आहेत ते पण सगळे सुज्ञ आहेत. जे गावाचा विकास करतील त्यांच्याच मागे जनता जाईल.
पण आता विधानसभा जवळ आहे, पण तुम्हाला उमेदवार म्हणून यशवंत तात्या असेल किंवा संजय अण्णा असेल किंवा अजून तुम्हाला कोण वाटतं बाबा कोण निवडून येईल?
हे आता आपण सांगण्यात काय अर्थ नाही. जी जनता आहे ती जनता म्हणजे मतदान करताना भल्या भल्याला चकवते, त्यामुळं बी स्पेसिफिक असं हीच येईल म्हणून सांगता येणार नाही.
नाही, बरोबर आहे.
काय वाटतंय बाबा तुम्हाला कोण येईल वाटतंय निवडून?
निवडूनचं हे पाण्यातला खांब आहे. ज्या पब्लिकला जो नेता आवडतो त्या पब्लिकच त्यांना मतदान करू शकेल.
नेता म्हणून तुम्ही कोणाला ह्या वेळेसला निवडून देता?
यावेळी नेता सांगता येत नाही. तसं जो काम करील त्या माणसालाच नेता हे लोकसेवा याला मतदान करून देतील.
कोण ना कोण व्यक्ती असेल ना मोहोळ
तसं नाव सांगता येणार नाही.
उमेदवार कोण ना कोण आहे ना तसं म्हणजे.
नाही.
अजून आमच्या गावचा निर्धार झालेला नाही की ह्या पक्षाला आम्ही आमची स्वतःची ग्रामपंचायत निवडून आणलेली आहे. आमच्या सर्व जे निवडून आलेले सरपंच असतील, सदस्य असतील, मेंबर असतील, या सर्वांचा ठराव घेऊन गावात बैठक घेऊन या नेत्याशी ह्या नेता आम्हाला सपोर्ट करेल. आणि आता सध्याला जो आम्हाला आमच्या गावाच्या आता आम्हाला 10 वर्षे ग्रामपंचायत नसल्यामुळे कुठला निधी तर आलाच नाही, पण इथून मुरी जो आम्हाला बाबा खंबीरपणे आम्हाला वाटेल की हा नेता आमच्यासाठी चांगला आहे आणि हा नेता आमच्या गावाचा विकास करेल, त्या माणसाच्या मागे आम्ही नक्कीच जाऊ. हे.
त्यांना काय नाव आपलं?
विनोद चव्हाण.
विनोद चव्हाण. काय मोहोळ विधानसभेचं वारं चालू आहे, अनेक उमेदवार म्हणतायत मीच निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला, कोण येईल वाटतंय निवडून?
आमच्या तर तुतारीची हवा जास्त आहे.
तुतारीची हवा, संजय अण्णाजी,
संजय अण्णा क्षीरसागर.
संजय अण्णा क्षीरसागर ते येतील असं वाटतंय तुम्हाला?
100%.
बर. काय गेले 10 वर्ष तुमची ग्रामपंचायतच नव्हती, गावात म्हणावा असा विकास झालाच नाही, त्यामुळे कुठला
ग्रामपंचायत नसल्यामुळं विकास झाला नाही.
झालाच नाही. काय यशवंत त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय कामं दिसत नाही ती काय.
ते गावातले तुमची कोण गेलीच नाही तर त्यांनी कसा काम
आणि ग्रामपंचायत नव्हती तर कोणी जायचं असा विषय होता ना.
हा काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
तिथं राजन मालकाची हवा आहे.
राजन मालकाची हवा आहे
ती म्हणेल तीच आमदार होते.
भुवनेश्वर मध्ये, त्यांनी म्हणतील तेच होईल. बर. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का राजन मालकांनी जे उमेदवार दिल तेच निवडून येतील त्यांनी?
100% त्यांनीच येते, त्याचा काय विषय.
तर त्यांचं यशवंत तात्या त्यांचा उमेदवार आहे असं त्यांनी सांगितलंय, ते येतील असं वाटतंय तुम्हाला?
काय 35 वर्ष झाले ती येते, ती अजून इथून बी तीच येणार आहे, त्यात काय विषय नाही.
काय नाव आपलं?
बाळासाहेब जाधव, खुनेश्वर.
बर, गाव कुठले? काय वाटतं तुम्हाला मोहोळ विधानसभेचा आता अनेक उमेदवार म्हणत आहेत मीच आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कोण कोण होईल वाटतं आमदार?
कसं आहे माहीत आहे, इथं उमेदवार एकाशी एक जर झाला तर अनगरच्या विरोधात उमेदवार निवडून येतो.
हा,
जर इथं तिरंगी चौरंगी लढत जर झाली तर अनगरवाला 100%.
निवडून. हा, कशामुळे म्हणताय?
कसं होतं माहीत आहे का, अनगरवाल्याला हा गट्टा हा एक फिक्स आहे मतदान, आणि इतर जे आहे ते विभागले गेलेलं आहे इतर पक्षाचं.
हा, बर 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 बर.
मग ते विभागले गेलेलं मतदान एक गट्टा करण्यासाठी एकाशी एक लढत होणं गरजेचं आहे.
त्यांनी ते तहसील कार्यालयाचा मुद्दा जो आहे तो पण खूप गाजलेला आहे मोहोळ
गाजलेला आहे, पण तो थोड्या भागासाठीच आहे ना, पूर्ण तालुक्यासाठी नाही तो.
थोड्या भागासाठी, पूर्ण तालुक्यासाठी नाही. तर आता तुम्हाला काय वाटतं एकूण?
एकूण म्हणलं तर आत्ता कसं माहीत आहे का, इथं रेसमध्ये 4 लोक आहेत, 4मधले एकाशी एक जर झाले, यशवंत म्हणजे एक जर आला इकडून संजय अण्णा, तर संजय अण्णा निवडून येते.
हा हा हा, बर.
मध्ये जर कदमाने एंट्री केली तर नो गॅरंटी.
हा,
हां,
आता तुम्हाला काय वाटतं, मी कोण येईल वाटते, तुमची काय म्हणजे हा,
एकाशी एक जर झाले तर तुतारी वाजल.
बर. यशवंत तात्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
यशवंत ते आहेत माणूस, काम करतात, जे जातात त्यांच्याकडे. आता कोण जातात लोक, आपण काय शेतकरी आहोत.
तिकडून ते राजू खरे पण म्हणतायत मी पण निधी दिलाय, त्यांनी पण काम
नाही दिलाय त्यांनी तिकडल्या थोड्या वेळा गावाला दिलाय, पंढरपूर विभागातल्या, इकडे काय नाही त्यांचं पोचलं, तिकडे दिलं आहे त्यांनी, काय थोडं आणलं आहे, पण त्यांनी बी उभा राहतात.
दिलाय.
ते उभा राहिल्याला फायदा अनगरवाल्यांना होतो.
बर.
तिरंगी लढत झाली की अनगरवाले 100%
म्हणजे अनगर म्हणजे यशवंत तात्यांना फायदा त्याचा होईल.
होतोय, 100%.
आणि एवढा असताना आता राजन पाटील यांना हे मिळालंय, अध्यक्षपद मिळालंय, त्याचा काय फायदा होईल का?
नाही नाही, ते अध्यक्षपद काय ते राष्ट्रीय आहे, राज्यस्तरीय आहे, त्याचा ग्रामीणमध्ये काय फायदा होत नसतो इलेक्शनासाठी.
काय नाव आहे म्हणलं आपलं?
माझं नाव केशव संदीपान साबळे.
काय वाटतं तुम्हाला यावेळेसला मोहोळ विधानसभेचं? आपलं गावचं गाव कुठले?
खुनेश्वर.
काय वाटतं मोहोळ विधानसभेच्या?
मोहोळ विधानसभेचं मालक म्हणतील त्या उमेदवाराला जास्तीत मालक राजन मालक जी म्हणतील त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं पडतील आणि त्यांचं
मालक राजन मालक. बर, आता त्यांचं उमेदवार यशवंत तात्या आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते यशवंत तात्या जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
निवडून हां वाटते.
आणखीन काय सांगाल मग?
काय नाही, त्यांनी विकास कामही भरपूर.
अनेक अनेक उमेदवार आहेत मोहोळमध्ये, ते पण म्हणतात की मीच निवडून येईल, आम्ही विकास केला इकडे.
त्या उमेदवाराचा काय अनुभवच नाही मतदारापर्यंत.
नाही,
ती हां त्या उमेदवाराचा 5 वर्षे विकास कामातून ओळख झाली.
यशवंत तात्यांनी विकास काम मोहोळ तालुक्यामध्ये चांगलं केलेलं आहे.
हां, चांगलं केलेलं आहे.
बाकीच्या नेत्यांबद्दल काय सांगाल?
त्यांचं काय अनुभवच नाही आम्हाला सर्वसामान्य जनतेला, तर काय सांगायचं अनुभव.
नाही
आणि मोहोळ तालुक्यात राजन पाटील 24 तास ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसून आलेल्या लोकांच्या अडचणी काय असेल ती प्रश्न सॉल्व्ह करते ते.
गेली
बाळाजी पाटील ती बसून सगळ्याचं काम करते ती.
म्हणजे त्यांनी जनतेपर्यंत पोहोचतेत, त्यामुळं विश्वास आहे तुम्हाला की ते त्यांचा जो
हो, विश्वास आहे आणि उमेदवार बी कामाचा आहे आणि उमेदवारसुद्धा गावोगाव जाऊन सगळ्याची कामाची कोणाची काय अडचण आहे, जर त्या शुक्रवारी जनता दरबार भरून लोकांच्या अडचणी विचारून त्या अडचणीचा प्रश्न सॉल्व्ह करते ते.
म्हणजे विकास कामाला निधी सुद्धा त्यांनी आणलेला आहे.
हां, निधी भरपूर आणला आहे.
कसं आहे गाव कुठलं आपलं?
नमस्कार. खुनेश्वर.
बरं बरं, हेच काय काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोण येईल वाटते उमेदवार?
हां,
विधानसभेची हवा चालू आहे आता, अनेक उमेदवार म्हणतात मीच आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कोण येईल वाटते?
संजय अण्णा क्षीरसागर.
संजय अण्णा.
हं.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
संजय अण्णा जनतेच्या मनातून रुजलेला आहे पहिल्यापासून.
बर,
प्रत्येकाच्या आडअडचणीला उभा राहणारा एक व्यक्ती आहे. आम्हाला पक्षाची कुठल्या काय देणं घेणं नाही, पण माणूस म्हणून एक बरा वाटतो.
नाही. बर, बाकीच्यांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बाकीच्याच का आता 30-35 वर्ष झालं राजन पाटील आहे ते, पण आमच्या गावाला आता या 5 वर्षापासून थोडं कुठेतरी बघितले नाही असं नाही म्हणता येत नाही, पण पाठीमागं 15 वर्ष आमच्याकडं अजिबात बघितलेलं नव्हतं.
संजय अण्णांनी आपल्या इथं काय गावातल्या विकासासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी काय त्यांनी म्हणजे निधी आणलाय का? काय काम झालंय का त्यांनी?
आणला माऊलीच्या मंदिरात सभा मंडप आणलेला आहे, बरेच आणखीन कामं आहेत ती.
म्हणजे गावात त्यांनी कामं चांगल्यापैकी केले, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता त्यांनी.
हो हो हां,
आणि पवार गटाचे, शरद पवार गटाचे सुद्धा त्यांनी आता नेते झालेत म्हणून, त्यामुळे त्यांना महत्व आलेलं आहे.
हो हो हां.